आंबेडकर प्रेमी जनतेच्या वतीनं परवा जे सुप्रीम कोर्टामध्ये जो निर्णय झाला, या निर्णयामध्ये असं सांगितलं जातं की देशातील जी अनुसूचित जाती, जमाती, ओबीसी यांचं उपवर्गीकरण करण्याचा निर्णय सुप्रीम कोर्टानं घेतल्यामुळं या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला आमचा आंबेडकरी जनतेचा विरोध आहे. त्यांनी जे क्रिमिलेयरची जी आट टाकलेली आहे अनुसूचित जाती, जमाती आणि ओबीसी त्यांना, ती आट रद्द करण्यात यावी. यासाठी टोटली भारतामध्ये आज सर्वत्र उद्यापासून बंदची हाक दिलेली आहे आणि उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आपण उद्या बंदची हाक देत आहोत. सर्व व्यापारी बांधवांना आमची कळकळीची विनंती आहे, सर्व जातीच्या धर्मांना आमची विनंती आहे की आपण सर्वांनी आम्हाला या भारत बंदमध्ये सहकार्य करावं. लोकशाही पद्धतीनं आम्ही शांततेनं उद्याचा बंद ठेवणार आहोत आणि या प्रक्रियेला विरोध म्हणून ते थांबलं पाहिजे. लोकसभेमध्ये 21 तारखेला उद्याच्या दिवशी हा आपला भारत बंद राहणार आहे. त्या सहभागी धाराशिव जिल्हा आपला सहभागी होणार आहे. या ठिकाणी लोकसभेमध्ये आणि बाहेरही आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीरपणे 100 अनुसूचित एक शब्द दिलेला आहे की आम्ही हे जी उपवर्गीकरण किंवा क्रिमिलेयरची अट आम्ही लावणार नाहीत, त्यांनी असा आपल्याला देशभराला शब्द दिला आहे. त्या अनुषंगानं आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं. आजच्या या सर्व शिष्टमंडळामध्ये आमचे धनंजय नाना शिंगाडे, जे की आपल्या बहुजन समाजाचे महाराष्ट्राचे नेते आहेत, आमच्याबरोबर आमचे जे पृथ्वीराज चिलवंत आहेत, माजी नगरसेवक आहेत, ते रमाईचे फाउंडर आहेत, आमचे रिपब्लिकन पक्षाचे विद्यानंद बनसोडे आहेत, त्याचबरोबर आमचे रणजित बाप्पा गायकवाड आहेत, आपले मेसा जानराव त्यांचे ग्रुपचे ते भीम शक्तीचे ते नेते आहेत, आमचे कुंदन वाघमारे, त्याचबरोबर पुष्पकांत माळा हे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, त्यात सर्व आमचे सोमनाथ गायकवाड, त्याचबरोबर संग्राम बनसोडे, विद्यानंद बनसोडे आमचे जिल्हा संपर्क प्रमुख आहेत. तर
सुप्रीम कोर्टानं जो या ठिकाणी भारतभर देशभर जो निर्णय दिलेला आहे अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणाचा, तर जर आरक्षणाच्या संदर्भानं आपण सगळ्यांनी विचार केला तर अनुसूचित जातीच्या 59 जाती आहेत.
त्याच्यामध्ये 13% आरक्षण आहे. तर या 59 जातीमध्ये वर्गीकरण केल्यानंतर प्रत्येक जातीला 0.1% बी एवढं बी आरक्षण राहू शकत नाही.
आरक्षण
जो सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलेला आहे तो आम्हा भारतवासियांना मान्य नाही. पुन्हा नंतर संसदेनं याच्यावरती संसदेमध्ये ठराव करून आमचे नेते रामदासजी आठवले साहेब आहेत, रामदासजी आठवले साहेबांनी देशाच्या पंतप्रधानांना, राष्ट्रपतींना निवेदन द्यावं आणि हा जो निर्णय झालेला आहे तो निर्णय मागे घेण्यासाठी उद्या 21 तारखेला
दिली.
सर्वांच्या वतीनं देशभर बंदचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या जिल्ह्यातल्या सर्व व्यापारी बांधवांना, छोट्या मोठ्या उद्योजकांना आम्ही निवेदन करतोय की या बंदमध्ये आपण सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं आणि जो आमच्यावर झालेला आघात आहे त्या आघाताला न्याय मिळवून देण्याच्यासाठी सर्वांनी आमच्यासोबत राहावं अशा बऱ्यापैकी आम्ही अपेक्षा व्यक्त करतोय. आज जिल्हाधिकारी उस्मानाबाद यांना उद्याच्या बंदचं निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पोलीस अधीक्षक धाराशिव यांच्याही मार्फत जिल्ह्यातील सर्व उद्योजकांना त्या ठिकाणी आवाहन करण्यात येईल आणि सर्वांच्या वतीनं शांततेत उद्याचा बंद होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.